नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. भाजपचे मोठे नेते नारायण राणे यांना हायकोर्टाचा सर्वात मोठा दणका, खासदारकी रद्द होणार. मित्रांनो, काय सविस्तर बातमी, नेमकं प्रकरण काय जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. मित्रांनो, महाराष्ट्राच्या किनारपट्टीच्या कोकण पट्ट्यातील रत्नागिरी सिंधुदुर्गमधून लोकसभा निवडणुकीत पराभूत झालेल्या राऊत यांनी निवडणूक जिंकलेल्या भाजपच्या नारायण राणे यांनी भ्रष्ट आणि बेकायदेशीर मार्गाचा वापर केल्याचा आरोप करत पुन्हा मतदानाची मागणी केली आहे. तत्कालीन केंद्रीय मंत्री राणे यांनी शिवसेना युबीटी प्रमुख उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्या जवळचे मानले जाणारे राऊत दोन वेळा खासदार राहिलेले यांचा पराभव केला होता. यानंतर त्यांनी निवडणूक निवडणुकाविरोधात याचिका दाखल केली होती. या याचिकेवर उच्च न्यायालयाने नारायण राणे विरोधात समन्स जारी केले आहेत. त्यांना बारा सप्टेंबरला हजर राहण्याचे आदेश दिले आहेत. सिंधुदुर्ग मतदारसंघातील लोकसभा निवडणूक रद्द करण्याच्या याचिकेबाबत हे समन्स बजावण्यात आले आहेत. नारायण राणे यांनी मतदारांना धमकावून निवडणुकीत विजय मिळवला असल्याचा आरोप करत विनायक राऊत यांनी याचिका दाखल केली होती. यावर आता न्यायालयाने नारायण राणे यांना समन्स बजावले आहे. त्यामुळे आता नारायण राणेंची खासदारकी रद्द होणार का, अशा प्रकारच्या चर्चा राजकीय वर्तुळात रंगल्या जात आहेत. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, रा नारायण राणे यांची खासदारकी रद्द होईल का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.